तर मी ॲडव्होकेट विशाल मोहिते आज पुण्यामध्ये आलेलो आहे, कारण की महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ तसेच पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक संघाचं एक आंदोलन आपण कामगार अपर कामगार आयुक्त पुणे या ठिकाणी ठेवलं होतं. आपल्याला माहिती आहे की प्रश्न बरेच आहेत सुरक्षा रक्षकांचे आणि असं असताना हे प्रश्न अधिकारी किंवा त्या ठिकाणी उपस्थित असलेले कोर्टाचे निरीक्षक कुठलीही दखल यामध्ये घेत नाही. आणि असं असताना आम्ही वारंवार त्यांना विनंती केली, पत्राद्वारे विनंती केली, परंतु त्या ठिकाणी कोणीतरी साळुंखे म्हणून एक व्यक्ती आहे. आता या साळुंख्याचा आणि बोर्डाचा काही संबंध नाही, एक रिटायर्ड व्यक्तिमत्व आहे, घरी जावं, आराम करावं, नातवंडावर खेळावं, परंतु ते न खेळता इथे भ्रष्टाचार भ्रष्टाचार तुम्ही खेळताय का अशी शंका या सगळ्या सुरक्षा रक्षकांच्या मनात उपस्थित आहे. माझ्या सोबत सुनील बल्लाळ म्हणून एक सुरक्षा रक्षक आहेत, त्यांचा विषय आम्ही आमच्या अर्जामध्ये घेतलेला आहे. या सुरक्षा रक्षकाला विनाकारण ई एस I C ला काहीतरी खोटं दाखवून त्याला कामावरून काढून टाकला. पण काढून कोणा कोणाच्या आदेशावर काढला? हा साळुंखे सर. म्हणजे एक आका आणि मोठा आका, हा सगळ्यात साळुंखे ना या मंडळाचा मोठा आका आहे आणि हा आका सगळं नियंत्रित करतोय का मंडळ, असा प्रश्न या सर्व सुरक्षा रक्षकांच्या मनात आहे. किती शोकांतिक आहे आणि किती किती म्हणजे लाजीरवाणी बाब आहे की तो साळुंखे सगळं बोर्ड कंट्रोल करतोय. ठीक आहे, पण तुम्ही रिटायर्ड आहात याचं भान त्यांनी राखलं पाहिजे, ते राखत नाही. त्यामुळे या गोष्टीचाही आम्ही निषेध व्यक्त करतो. उलट सुलट उत्तर देणं. काल तर चौबे साहेबांनी यांना त्या ठिकाणी मिटिंगला बोलवलं होतं आणि बोलवलं असतानाही अर्धवट मिटिंग सोडले, कारण की ह्यांचा प्रश्न आला, हा माणूस नाही का, तुम्ही याला माणूस म्हणून वागणूक देणार आहे की नाही? हा एक सुरक्षा रक्षक आहे. आज त्याचा नोकरी स्टॉप झाल्यामुळे पगार स्टॉप झाला, आज ही मुलं बाळ रस्त्यावरती आले, त्याला जबाबदार फक्त हे मंडळ आणि हे साळुंखे आहेत. त्यांच्या चुकीच्या धोरणामुळे आज ह्या माणसाला घरी राहावं लागलंय. या गोष्टीचाही आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो. बर, या मंडळात चालू आहे काय हे कोणीच सांगत नाहीये, कारण कोण निर्णय घेतंय? साळुंखे सांगेल तो कायदा हे मंडळात चाललंय का? मंडळ अध्यक्ष आहे का, सचिव आहे का? हा प्रश्नचिन्ह हा सुरक्षा रक्षकांच्या मनामध्ये उपस्थित आहे आणि त्यासाठी आम्ही हे पत्र दिलंय. उलट सुलट उत्तर देणं, खोटं उत्तर देणं आणि या सुरक्षा रक्षकांची इज्जत काढणं, महिला भगिनीची इज्जत काढणं, त्यांना हकलून देणं, त्यांच्याशी दुर्व्यवहार करणं हे चालू आहे का? माणूस म्हणून हा साळुंखे त्या जागेवरती बसण्याच्या लायकीचा नाही, हे माझं ठाम मत आहे आणि स्पष्ट मत आहे. सुरक्षा रक्षकांना त्रास देण्याचा अधिकार तुम्हाला दिला कोणी? ज्यांच्या जीवावरती हे मंडळ चाललंय, ज्यांच्या जीवावरती तुम्ही आज हे सगळं पगार घेताय आणि आम्ही तुम्हाला पोचतोय आणि तुम्ही मेरी बिल्ली मुझे म्याव असं वागताय, हे अजिबात आम्ही सहन करणार नाही. म्हणून यासाठी आज आम्ही या ठिकाणी पुणे जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं होतं. आज आम्हाला गीते साहेबांनी दोन तारखेला बोलवलंय, आम्ही जाऊ, प्रश्न मांडू, परंतु ह्यांचा हा स्वभाव बदलणार आहे का?
हा माणूस म्हणून किती घाण असावं याचं उत्तम उदाहरण तुम्ही सादर करताय का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. त्यामुळे या गोष्टीचाही मी पहिल्यांदा निषेध व्यक्त करतो. दुसरं, सुरक्षा रक्षकांची पिळवणूक या ठिकाणी होते आणि खाजगी सुरक्षा रक्षक एजन्सी ज्या आहेत त्यांना वाव दिलं जातं. अहो, वेटिंग लिस्टचा माणूस पत्ताच नाही, कुठला तरी पॅराशूटवरून माणूस येतो आणि त्या ठिकाणी दाखल होतो. ह्या एजंटचा सुसवाट तुम्ही बंद करणार काय, हा एक प्रश्न आहे. आमचे पारधी साहेब आणि सगळे पुणे जिल्ह्यावाले खंड एक्केचाळीसचा एकचा अभ्यास करा, अभ्यास करा आणि भविष्य निर्वाह निधीची तरतूद E D L I employee deposit linked insurance लागू करा. तुम्ही अजून लागू केली नाही. सात लाख रुपयाचा इन्शुरन्स तुम्ही का लागू करत नाही? तुमची जबाबदारी आहे ना. परत ग्रॅज्युएटीवरचा संलग्न असलेला दोन लाखचा विमाही तुम्ही लागू करत नाही. कायद्याचं खंड एक्केचाळीस वाचतो बरं का, आपल्याच private security guard nineteen eighty वनचं ते तुम्ही लागू करत नाही. कायद्याचं अज्ञान असणं हे सगळ्यात मोठं अज्ञान आहे, हे कोर्टाने सांगितले. तुम्ही कशासाठी आहात? तुम्ही अधिकारी आमच्या सेवेसाठी आहात, पण तुम्ही जर हे करत नसाल तर तुमचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. सर्वे ऑफ इंडिया म्हणजे एवढी मोठी संस्था आहे, आज त्याचे आपले बरेच गार्ड घरी बसलेत का? एक प्रायव्हेट एजन्सी येऊन तिकडे येऊन काम करते. लाज वाटली पाहिजे, आपण त्या प्रायव्हेट एजन्सीवरती काम करत नाही. प्रायव्हेट एजन्सी तुमची कोण लागते हो? प्रायव्हेट एजन्सी तुमचे लागेबंदी आहेत का? हा प्रश्न माझ्या मंडळाला आहे. आणि त्या सर्वे ऑफ इंडिया सर्व गार्डना न्याय दिला पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि त्या प्रायव्हेट एजन्सी कारवाई करा. काय एजन्सी संबंध आहे? ती आस्थापन आपल्याला रजिस्टर आहे ना, रजिस्टर आस्थापन असताना आपण असं का करतो, हा प्रश्नही माझ्या मनामध्ये आहे. आणि एक जुलै दोन हजार चोवीस पासून तिकडे गार्ड नाहीये. G four S, G four S तुमचं लागतं कोण? या जी फोर एस ची तात्काळ मान्यता रद्द करा. जी फोर एस अतिशय भ्रष्ट आणि सुरक्षा रक्षकांचं शोषण करणारी एजन्सी आहे आणि त्यामुळे त्यामध्ये असलेल्या आमच्या अमिना शेख या भगिनीला तुम्ही तडकाफडकी नोटीस न देता कामावरून काढलं. ही सुरक्षा रक्षकांची लायकी तुम्ही ठेवली आहे का? तुम्ही त्यांच्यावरती कोणतीही कारवाई करत नाही. जी फोर एसचं तुमचं लागेबंद आहे का? हा प्रश्न माझ्या मनामध्ये या ठिकाणी आहे. त्यामुळे ती अफेक्टेड आहे, परंतु मंडळाने त्याबद्दल कुठलीही दखल घेतली नाही. आज ती बिचारी एक महिला घरी बसलेली आहे, तिचं कुटुंब आज तिला नवरा नाही. या सगळ्या गोष्टीचा लाज वाटली पाहिजे. आपण काय करतोय? माणूस म्हणून हे सुरक्षा रक्षक मंडळ स्वतःला म्हणून घ्यायच्या लायकीचं आहे का, असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. आणि अशा प्रकारे हे जे आमचे प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह कोण करणार? किरकोळ किरकोळ रजा आहेत किंवा वेतनी रजा आहेत, पंधरा पॉईंट पाच या सगळ्याचा विषय हा चालू आहे. भत्त्याचा विषय आहे, त्या भत्त्याचा का लागू करत नाही तुम्ही, तो एक विषय आहे. महापरिषदांच्या अंतर्गत जे सबस्टेशन नोंदीत आहेत त्यांचा फरक अजून बाकी आहे. मे दोन हजार तेवीस ते नोव्हेंबर दोन हजार तेवीसचा फरक, अहो पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत. अधिकाऱ्यांचा एका महिन्याचा पगार राहिला तर रडतील, अहो आमचे फरक तुम्ही दोन दोन तीन तीन वर्ष रखडवता, तुम्हाला ह्याची लाज वाटत नाही का? हाही माझ्या तुमच्यासमोर प्रश्न आहे. खाकी ड्रेस दिलाय तुझं वाटप का करत नाही?
का तुम्हाला बँड लावायचा का हत्तीवरनं मिरवणूक काढायचं खाकी वर्दीची? देऊन टाका ना, दिलाय ना. सुरक्षा रक्षकांच्या या या संघर्षाचा विजय झालाय आणि तुम्ही ती खाकी वर्दी लवकरात लवकर पुणे जिल्ह्यातल्या सुरक्षा रक्षकांना दिलीच पाहिजे, यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. परत त्या शिलाईचा प्रश्न, कुठला तरी टेलर द्यायचा आणि त्यांना फालतू शिवून द्यायचं, हात मोठा करायचा, हा पाय मोठा करायचा आणि त्या गणाचा गणपती करून टाकायचा, अशी अवस्था आम्हाला नको. आम्ही आमचे कपडे शिवून घेऊ, सहाशे पन्नास रुपये ती शिलाई आम्हाला द्या, तुम्ही सांगा तरी शिवू, तुम्ही सांगेल ती स्टाईल ठेवू, दोन खिसे ठेवू, काय लायनरसाठी ठेवू, सगळं ठेवू, पण तुमच्याकडून गणवेश शिवून घेणं म्हणजे महापाप आहे, अशी भूमिका सुरक्षा रक्षणाची चालली आहे, म्हणून आम्ही हा लढा देतोय. दुसरं, बल्लाळ साहेबांचा विषय आम्ही सांगितलाच, परंतु अजूनही चार गणवेशाची शिलाई आम्हाला मिळाली नाही. चार गणवेशाची शिलाई आमचा अधिकार आहे, आमच्या लेवीतून कट केली का आम्हाला तुम्ही शिलाई दिली नाही? तर ती शिलाई पटकन देण्यात यावी. तसेच मुलाखत पद्धत बंद करावी आणि रुटीननुसार ज्याची मागणी असेल त्या सुरक्षा रक्षकाला त्या ठिकाणी प्राधान्य देण्यात यावं. मुलाखत सिस्टममध्ये काय होतंय, हे मंडळाचे दलाल आहेत ना, पटकन बाहेर येतात, एक लाख दीड लाख लोकांना शोषण करतात, आस्थापनाचे संधान साधतात आणि जो खरा प्रामाणिक मुलगा आहे, गरज आहे, त्याकडे पैसे नाहीत, गरजू आहेत, असा मुलगा पैसे नसल्यामुळे मागे राहतो. याची लाज अगदी सर्व सुरक्षा रक्षक संघटनांना वाटली पाहिजे की आपण असा भ्रष्टाचार करतोय. आज देश कुठे चाललाय आणि तुम्ही कुठे चाललाय? एवढी नीतिमत्ता संघटनेने ढासळून घ्यायची का? आणि त्या संघटनांना आपण जागा द्यायची का? त्या ऑफिसमध्ये आज बऱ्याच जणांची नावं सांगू शकतो मी, काय काम असतं त्यांचं त्यांच्या ऑफिसमध्ये, हा ते सुरक्षा रक्षक नाहीत, हा बाकी त्यांचं काही काम नाही, फक्त दलाली करण्याचं जे काम करत असतील तर या दलालांना या अधिकाऱ्यांनी थारा देऊ नये. तुम्ही तुमचं घर भराल, परंतु वाईट कर्माचं पाप तुम्हाला या ठिकाणी फेडायला लागेल आणि सुरक्षा रक्षकाचा तळतळाट घेऊ नका, ही माझी विनंती आहे. त्यामुळे हा एक प्रश्न आहे. तसेच आरोग्य विभागाचा ग्रामीण रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, वेतन निश्चित झाले, वेतन वाढ झाले, पण वेतन वाढीप्रमाणे त्यांना आजही वेतन मिळत नाहीये. एक टक्का लेवी पी एफ ची वाढवायला पाहिजे, पुन्हा पॉईंट पंच्याहत्तर टक्के लेवी वाढवून घर भत्त्यासह ज्या आपल्या योजना आहेत, इन्शुरन्स योजना, त्या लागू केल्या पाहिजे. मंडळाचे अध्यक्ष, सचिव, निरीक्षक हेच <clears throat> आदेश देऊ शकतात ना, सचिवाची सही लागते. असं नसतानाही मंडळाचा कारभार हा राम भरोसे आहे, दोन भरोसे आहेत, साळुंखेच्या भरोसेचा कारभार चालू आहे, ते खपवून घेतलं जाणार नाही. अध्यक्ष सचिवाने आपल्या जबाबदाऱ्या ड्युट्या पार पाडाव्या, आम्ही ही विनंती करतोय. आम्ही का एकाचं नाव घेतोय? कारण तो एक मनुष्य आम्हाला सतत त्रास देतोय. त्याने सांगितलं, त्या मनुष्याने तोंडी सांगितलं ड्युटी स्टॉप तर स्टॉप. अरे चाललोय काय?
अरे का हिटलरशाही आहे का? मुघलाई लागून गेली आहे का? लोकशाहीचं राज्य आहे, संविधानाचं राज्य आहे. काहीतरी ठरवून काहीतरी नियम आहेत की नाही नोकरीवरून जाण्यासाठी? का त्या अमिना शेखला तू उद्यापासून येऊ नको म्हणून बाद, हे बल्लाळला उद्यापासून येऊ नको बाद, असं चालतं का? ही हुकुमशाही, हिटलरशाही मोडीत काढण्यासाठी महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ आम्ही आंदोलन करत आहोत आणि करणार आहोत. आज सेवा पुस्तिका आमची तयार झाली नाही. आम्ही किती म्हणतो आमची सेवा पुस्तिका तयार करा ज्यामध्ये आमचं सगळं डिटेल असेल, पण तेही मंडळ करत नाही. सेवा पुस्तिका, सेवा अभिलेख असल्यामुळे आमचं ग्रॅज्युटीचं आणि सुरक्षा रक्षकांचं नुकसान झालेलं आहे असं म्हणतोय. आम्हाला दर्जेदार तुम्ही ओळखपत्र देऊ शकत नाही, ही आमची लायकी. ओळखपत्र चांगल्या दर्जाचं द्या, त्यातला शाई फोटो दिसावा, माणूस गोळा कारा त्या आधार कार्ड करू नका. आपण चांगले प्रतिष्ठित मंडळ आहोत, त्याप्रमाणे आपण वागावं अशी विनंती आहे. चांगल्या दर्जाचं आयडेंटिटी कार्ड द्यावं. तसेच सुरक्षा रक्षकांना भेटण्यासाठी सचिव साहेबांनी वेळ द्यावा. चोबे साहेब, माज मस्ती ही एका मर्यादेपर्यंत चालते. शेवटी तुम्ही आज जे काही कराल ना ते तुम्हाला रिटर्न भेटणार आहे. तुमची कर्म तुम्हाला रिटर्न भेटतील. तुमच्यावरती असा कोणतरी माज दाखवेल. कृपया करून सुरक्षा रक्षकांना समजून घ्या, त्यांचे प्रॉब्लेम समजून घ्या, ही विनंती करतो. मंडळाचा फोन उचलत नाही, साईडला काढून ठेवता रिसिव्हर. कशासाठी फोन आहे तो? तो फोन सुरक्षा रक्षकांचे प्रश्न ऐकून त्याचं समाधान करण्यासाठी आहे, नाही का त्याचा रिसिव्हर साईडला काढून ठेवण्यासाठी नाहीये. जर तुम्हाला ऑपरेट करायचं नसेल तर त्याचं बिल भरू नका, तेवढे चार पैसे आमच्या मंडळाचे वाचतील. त्यामुळे मंडळाचा फोन, सुरक्षा रक्षकांचा फोन उचलून व्यवस्थित माहिती द्या. नाहीतर जर तुम्ही माहिती दिली नाही तर आम्हाला माहिती ती विचारावी लागते आणि तुम्हाला त्रास होतो, आणि तुमचा त्रास टाळा. पी एफचं व्याज जे पॉईंट पंचवीस टक्के तुम्ही गिळलंय, कुठे गेले होते? पाच टक्के व्याजाचा परतावा दिलाय, पाच पॉईंट पंचवीस टक्के व्याजाने आम्हाला बँकेने पैसे दिले. त्या पंचवीस टक्के व्याज कुठे गेलं, कुणी खाल्लं? पेपरमध्ये तर आपल्या अब्रूची लक्तरेच टांगली जातात. मध्यंतरी बोर्डामध्ये भ्रष्टाचार झाला, ते सुरक्षा रक्षकावर नाव दिलं, नाहक बळी घेतला, पण त्याचे खरे सूत्रधार मानेकरी शोधा असं मला वाटतंय. त्यामुळे हे I want justice हे आंदोलन हे करत आहोत. हे सुरम एरवटा बार्टी ग्रुप आहे, त्याच्यावरती साळुंके साहेब तुम्हीच सांगितलं होतं की बलाची ड्युटी स्टॉप करा पवार सुपरवायझरला. स्क्रीनशॉट आहेत आमच्याकडे. त्यामुळे आपण करतो काय, मांजर जर दूध पीत, डोळे मिटून दूध पित असेल तर तिनं असं समजू नये की कोणी बघत नाही. आम्ही सगळे या ठिकाणी या सुरक्षा रक्षक मंडळाचे रक्षक आहोत. आम्ही सुरक्षा रक्षक आहोत, पण या सुरक्षा रक्षक मंडळाचे रक्षक आहोत याचं भान तुम्ही ठेवा. जर तुम्ही चुकीचं काम करत असेल तर आम्ही तुम्हाला ठोकायलाही कमी पडणार करणार नाही, कारण की ठोका दिल्याशिवाय जर तुम्ही सुधारणार नसेल तर तीही तयारी तुम्ही ठेवली पाहिजे. जर काळं कृत्य कृष्ण कृत्य करत असाल तर ते कृत्य तुमच्याकडून कसं चांगलं करून घ्यायची जबाबदारी आमची आहे. त्यामुळे I want justice हे आंदोलन आहे. जर तुम्ही न्याय दिला नाही तर आम्हाला न्याय घ्यावं लागेल, कारण की न्याय हा मागून मिळत नसेल तर तो हिसकावून घ्यायला लागेल. आणि आम्हाला न्याय कसा घ्यायचा माहित आहे. तर भारतीय मजदूर संघाचे आम्ही सगळे घटक आहोत, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचे घटक आहोत आणि आम्ही आमचा हक्क आणि न्याय मिळवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हा इशारा आणि आंदोलन दोन तारखेला आम्ही येतोय या पुणे जिल्ह्यामध्ये मंडळामध्ये भेट द्यायला आम्ही सगळे पदाधिकारी येतोय. आणि जर त्यावेळी तुम्ही दखल घेतली नाही, कानाडोळा केला, एकदा करा दोनदा करा, पण आमचीही संघर्षाची तयारी आहे. जर तुमची न देण्याची तयारी असेल तर आमची संघर्षाची तयारी आहे. आम्ही संविधान मार्गाने, प्रामाणिक मार्गाने दिलेल्या अधिकाराचा वापर करून आम्ही आमचे हक्क मिळवणार. जरी तुम्ही दिली नाही, कारण आम्हाला न्याय हवा आहे, आम्हाला जस्टिस हवा आहे. धन्यवाद. भारतीय मजदूर संघाचा भारतीय मजदूर संघाचा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघाचा पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक संघाचा पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक संघाचा धन्यवाद.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.